आई राधा उदय उदय सदानंदीचा उदय उदय, बोल भवानी माता की जय. चला, आज तिसरा दिवस आहे, सुरुवात झालेली आहे. आता आलेलो आम्ही आहोत आम्ही तिसऱ्या दिवसामध्ये धारूर येथे. आता इथं सकाळी आंघोळ्या करणार. आमची ज्योत पण इथंच आहे पुढं धारूरमध्ये. आम्ही खाली आलो थोडंसं इथं, काय म्हणते त्याला, तळ्याला आंघोळ करायला. तुम्हाला दाखवत थोड्या वेळानं तळं. शॅम्पू. हे इकडे तळ आहे बघा पलीकडे. चालू झालेला आहे आणि ब्रशचं कोलगेट पण सापडलेलं आहे. ब्रशचं कोलगेट नाही गाईस, कोलगेट पण सापडलेला आहे. आणि चला आता आम्ही दाता घासून मस्त पैकी राडा करणार आहे. बघा हे का हसायला लागला, ह्याला काय करावं, काय काय मेळ लागणार. घासा दाता, चला आवरा. वू! हे बघा, सकाळ सकाळी मस्त पैकी घाटात थांबलेलो होतो आम्ही. ओके राडा जगू हा घास ए, ए, ए.
मल्हारी. आता आम्ही थांबलेलो तिथे चहा प्यायला. तुम्ही बघू शकता, चहा बनवायला तयार चालू आहे चहा बनवायला. आणि लगेच तिकडे दुसऱ्या टीमचे लोक आहे का नाही नाश्त्याला बनवत आहे बघा. आणि आता आम्ही चहा पिऊन आंघोळ करायला जाणार आहोत तयार.
झोप काय होत ना बघा इकडं. डोळे बघा काय सुद्धा ते डोळे, डोळे बघा, डोळे डोळे. हा हा कट करतो.
नका, मी नाही म्हणते.
अरे कट करतो मी, म्हण नका.
मी नाही म्हणते. तू म्हण काय म्हणायचं, मी काय म्हणत नाही. चला पोहायला मित्रांनो.
चला ए, चला चला, तुम्हाला लगेच आता इथं तळ येऊन हाता लागला घालायचे घालत बघा. आता आम्ही आंघोळ्या करणार आहेत. आता सगळी गँग इकडे आलेली आहे. झापक झुपक मध्ये उभे. ओके. आप देख सकते हैं खेकड़ा गया अंदर गाइस. दिसला का? दिसला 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 नाही काय बाबा. ते गाइस अभी हम बघू शकता तुम्ही, आता आमचं स्विमिंग झालेलं आहे, माझं झालेलं आहे. मी यांचे व्हिडिओ काढतो मस्तपैकी, तुम्हाला दाखवतो. थांबा एक मिनिट. हे बघा इकडे ओके मध्ये आंघोळ्या चालू इथं. काही जण आपल्या मंडळाचे पोरं इकडे पण आहेत, काही जण यायला लागलेले आहेत. बघू शकता मोसम का एक नंबर झालाय. हे बघा झालेले ओके आवरून आमचं. आता चला तुम्हाला दाखवतो तिकडचं वातावरण काय सुरू काय नाही. गेलेले गावात मित्रांनो, पोरं थांबलेले आंघोळीला, त्यामुळे फक्त थांबावं लागायला आम्हाला. ते जनरेटर चालू करणारा पण नाही परत इथं कोण, नाचलो असतो तर आम्ही. आई राधा उदे राम बोल भवानी माता की जय.
आई राधा सदानंदीचा बोल भवानी माते की जय.
उदय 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 जय. खूप खूप आभार आहे. आम्हाला दुसऱ्या मंडळाने खिचडी दिलेली आहे नाश्त्याला. आमच्या जवळच आहे, तरी बी आम्हाला भुका लागल्यात, आम्ही खायला लागलो. आई राधा बोल तुळजा भवानी माते की जय.
सदानंदीचा बोल तुळजा भवानी माते की जय.
जय बजरंग बली.
ज्योतची वाट बघायला लागले सगळे. मोटरबन पासून सगळे ग्रुप निघाला आहे चालत सगळे जो सोबत. तुम्ही बघू शकता मागं बी लय मोठे पोरं इथं आणि चिंतूरमध्ये जाऊन आता राडा करणार आम्ही, तुम्हाला दाखवतो पुन्हा. चला, हे जोत पुढे बघा आमच्या. हे बघा, ह्यो ह्यो आता उठलाय बघा झोपेत ना 2 दिवसानंतर.
पटकवरी पहाट मांडीला 360.
10:30 वाजलेले, आपल्या रेणुका माता मंदिरा इथं आलेलो आहोत आम्ही.
आका आका आलाय, आकाला गेला थोडं.
सगळं काही झालेलं आहे ओके. ज्योत वगैरे आणली. आता 4 वाजता मिरवणूक काढणार आहे इथं. आता तिथलचा ब्लॉग तुम्हाला मी नंतर नंतर दाखवतो. आजचा ब्लॉग आहे का नाही संध्याकाळी कंप्लीट करतो मी, एकदा ओके करतो संध्याकाळी.
धन्यवाद, संध्याकाळी भेटा.
आणि व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि अजून दोन तीन जरा तुम्ही पण तुमच्या मित्राला सांगा, एक दोन जणांना व्हिडिओ बघायला दाखवा, बघायला सांगा.
बाबा इकडे बघा, मोबाईल मला लाईक करा, शेअर करा.
दाखवतो आता. दुपार झालेली, 4-5 वाजलेले, दुपार नाही सायंकाळ होत आलेली आहे. आणि आमच्या इथं अजून एक देवीचं मंदिर इथं बांधलेलं आहे आमच्या गल्लीतल्या महिला मंडळाने. बघू शकता, थांबा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इकडं सुरुवात, हे बट्टी.
कसं वातावरण एकदम नंबर एक. आता मिरवणुकीची तयारी सुरू आहे सध्या जोरदार. हो आबा, बरोबर का?
ओके, मिरवणूक जोरात निघणार आहे. बँड, डीजे हो वगैरे वगैरे लावून हलकी संबुळ.
तिथं मला थोड्याच वेळात दिसेल.
तिथं बी दिसत.
ए, चला हो घ्या. हा बाई तिकडे येणार आहे. चला, मूर्ती आणायला निघालेलो, चाललेलो आम्ही. चला मित्रांनो, मस्तपैकी आता देवीची मिरवणूक काढायची ओके मध्ये. किडं आलं किडं.
महिला मंडळाने बांधलेले म्हणजे उभा केलेले नवं पाऊल.